नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आपण शिकवणी क्रमांक चोवीसमध्ये एक मोत्याची चांदणी कशी बनवायची ते बघितलं होतं आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी ह्याचे पार्ट वन, पार्ट टू आणि पार्ट थ्री असे तीन पार्ट घेऊन येणार आहे. तर आज मी तुम्हाला पार्ट टू हा मोत्याची चांदणीचा शिकवणार आहे. तर आजचा व्हिडिओ बिलकुल मिस करू नका, नक्की बघा. या पार्टमुळे तुम्हाला पार्ट थ्री कसा बनवायचा हे पण समजणार आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण पार्ट टू बघणार आहोत. पार्ट वनमध्ये ही मोत्याची चांदणी कशी बनवायची हा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला होता. आता ह्या चांदणीला आपण अजून पुढे वाढवणार आहोत, म्हणजेच आपण हा पार्ट टू आज आपण कसा बनवायचा हे आपण बघणार आहोत. यासाठी आपल्याला काय साहित्य लागतंय हे आधी आपण बघून घेऊयात. त्याआधी तुम्ही जर पार्ट वन केलेला नसेल तर तुम्ही माझी शिकवणी नंबर चोवीस बघा. आधी शिकवणी नंबर चोवीसमध्ये मी ही चांदणी कशी बनवायची ते पूर्ण दाखवलेलं आहे. शिकवणी नंबर चोवीस बघून झाल्यानंतर मग तुम्ही शिकवणी नंबर पंचवीस करायला सुरुवात करा. तर आता आपण काय साहित्य लागतंय आधी ते बघून घेऊयात. यासाठी मी पाच नंबरचे मोती रंगाचे किंवा पांढऱ्या रंगाचे मोती घेणार आहे. पाच नंबरचेच गुलाबी रंगाचे मोती, सात नंबरची सुई, चाळीस नंबरचा तंबूस धागा, कात्री लागणार आहे धागा कट करण्यासाठी. आता मी सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी नेहमीप्रमाणे आपण इथे गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आता मी ही हा जो आपला स्टार आहे हा तयार झालेला आहे ऑलरेडी. तर आता मी काय करणार आहे, आपल्याला ह्या स्टारच्या हे जे दोन लाईन्स जात आहेत इथला जो मधला जो हा पार्ट आहे इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. मग ही सुरुवात तुम्ही इथे केली तरी चालेल, इथे केली तरी चालेल, इथे केली तरी चालेल, फक्त आपल्याला ह्या दोन स्टारच्या मध्यभागी इथे सुरुवात करायची आहे. आता मी काय करते की हा जो मोती आहे आपला हा एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून मी सुई बाहेर काढून घेते. अशा प्रकारे मी तीन मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये तीन गुलाबी रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. एक दोन तीन, तीन गुलाबी रंगाचे मोती घालून घेतलेले आहेत. आता ह्याच तीन मोत्यातनं म्हणजे एक दोन तीन या तीन मोत्यातून आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. तुम्ही मी जी प्रोसेस करते ती अगदी व्यवस्थित फॉलो करा, कारण इथे कन्फ्युजन होण्याची खूप शक्यता आहे. पण तुम्ही जर अगदी व्यवस्थित फॉलो केली ही स्टेप तर काहीच कन्फ्युजन होणार नाही तुमचं.
अशा प्रकारे इथे मी तीन गुलाबी रंगाचे मोती घालून घेतलेले आहे. सुई पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातून वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातनं वरच्या दिशेने सुई आपण बाहेर काढून घेत आहोत अशा प्रकारे. आता आपल्याला धाग्यामध्ये परत तीन गुलाबी रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन गुलाबी रंगाचे मोती घालून घेतले आहेत आपण. आणि आता आपल्याला हा गुलाबी रंग आणि पुढचे दोन पांढरे मोती, हा गुलाबी मोती आणि पुढचे दोन पांढरे मोती या तीन मोत्यातून एकाच वेळेला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. परत पुढचे जे हे दोन मोती आहेत या दोन मोत्यातून वरच्या दिशेने सुई बाहेर घेऊन जायची आपल्याला. आता परत धाग्यामध्ये आपल्याला तीन गुलाबी रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन गुलाबी रंगाचे मोती मी घातलेले आहेत. हा गुलाबी मोती आणि हे दोन पांढरे मोती ह्या एक, दोन, तीन तीन मोत्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत पुढचे जे दोन पांढरे मोती आहेत या दोन पांढऱ्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई बाहेर घेऊन जायची आपल्याला. आता आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती आणि एक गुलाबी मोती घालून घ्यायचा आहे. दोन पांढरे मोती आणि एक गुलाबी मोती मी घालून घेतला आहे धाग्यामध्ये. आता एक गुलाबी मोती आणि हे दोन पांढरे मोती, एक, दोन, तीन या तीन मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता पुढचे जे दोन पांढरे मोती आहेत या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आणि इथे आता आपल्याला तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत धाग्यामध्ये. एक, दोन आणि तीन. तीन पांढरे मोती घातलेले आहेत. आता एक, दोन, तीन या तीन मोत्यातून एकाच वेळेला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता आपल्याला काय करायचं आहे तर ही जी इथली स्टेप आहे म्हणजे आता आपला हा, हा एक जो रो आहे हा कंप्लीट झाला, ह्याच्या पुढचा रो आपल्याला करायचा आहे. त्यामुळे आता आपल्याला धाग सुई जी आहे ती एक, दोन, तीन ह्या तीन मोत्यातून या साईडला सरकवून आणायची आहे. तर मी काय करते फक्त हे असं सरकवता येत नाही आहे त्यामुळे मी फक्त ही चांदणी सरकवून घेते इकडे.
या दोन मोत्यातून आधी काढून घेतली मी सुई. तुम्ही एका एका मोत्यातनं काढली तरीही चालेल एका वेळेला. आधी मी दोन मोत्यातून काढली, परत पुढच्या एका मोत्यातनं पांढऱ्या आणि अजून एका पांढऱ्या मोत्यातनं, म्हणजे टोटल चार मोत्यातून आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली सुई जी होती ती इथे होती. इथून एक, दोन, तीन आणि चार, चार पांढऱ्या मोत्यातून मी तिला खाली सरकवत आलेली आहे. आता आपण ह्या, ह्या लाईनमधल्या ह्या तिसऱ्या पांढऱ्या मोत्यावर आहोत. आता आपल्याला इथे धाग्यामध्ये ती चार पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि चार. चार पांढरे मोती इथे आपण धाग्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आणि हा पहिला पांढरा मोती आणि हा दुसरा पांढरा मोती, या दोन पांढऱ्याच मोत्यातनं एकाच वेळेला सुई खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची अशा प्रकारे. आता काय करायचंय, पुढचे जे दोन गुलाबी मोती आहेत, एक आणि दोन, या दोन गुलाबी मोत्यातनं एकाच वेळेला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता आपल्याला सुईमध्ये दोन गुलाबी मोती आणि एक पांढरा मोती घालून घ्यायचा आहे. दोन गुलाबी मोती आणि एक पांढरा मोती घालून घ्यायचा आहे आणि एक, दोन, तीन या तीन मोत्यातून एकाच वेळेला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. परत पुढचे जे दोन गुलाबी मोती आहेत, एक आणि दोन, या दोन मोत्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर घेऊन जायची आहे. धाग्यामध्ये परत आता आपल्याला तीन गुलाबी मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि एक, दोन, तीन या तीन गुलाबी मोत्यातनं एकाच वेळेला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आपल्याला अशा प्रकारे. आता परत पुढचे जे दोन गुलाबी मोती आहेत, ह्या दोन गुलाबी मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. धाग्यामध्ये परत तीन गुलाबी मोती घालून घ्यायचे आहेत. एक, एक, दोन, तीन. तीन गुलाबी मोती घालून घ्यायचे धाग्यामध्ये. एक, दोन, तीन या तीन मोत्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत आपल्याला काय करायचंय, एक आणि दोन या दोन मोत्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. एक गुलाबी मोती आणि एक पांढरा मोती या दोन मोत्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
आणि हा जो पुढचा एक मोती आहे पांढऱ्या रंगाचा, ह्या एका मोत्यातून पण आपल्याला सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता इथे आपल्याकडे टोटल एक, दोन, तीन आणि चार मोती आहे, त्यामुळे सहाचा राऊंड बनवायला इथे आपल्याला फक्त दोनच मोती घ्यावे लागणार आहेत. तर आता इथे आपल्याला शेवटच्या राऊंडमध्ये दोन गुलाबी रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. दोन गुलाबी रंगाचे मोती घालून घेतलेत आणि परत हे ह्या ज्या दोन गुलाबी मोती आहेत ह्या मोत्यातनं परत सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथली आपली जी दुसरी रो आहे, दुसरी लाईन आहे ती तयार झालेली आहे. परत आपल्याला इथे तिसरी लाईन बनवायची आहे. परत मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तिसरी लाईन बनवण्यासाठी आपल्याला इथे यावं लागणार आहे, त्यामुळे आपल्याला हा जो आपला दोरा आहे तो इकडे सरकवून घ्यायचा आहे. त्यामुळे हे जे दोन पांढरे मोती आहेत या दोन पांढऱ्या मोत्यातून मी सुई बाहेर काढून घेते आधी. एकाच वेळेला जमत नसेल तर एका एका मोत्यातनं काढले तरी चालेल. आता परत दुसऱ्या पांढऱ्या मोत्यातनं बाहेर काढून घेते अशा प्रकारे. आणि आता हे जे पुढचे दोन पांढरे मोती आहेत ह्याही मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेते. फक्त मी ही जी रांगोळी आहे ती अशी सरकवते म्हणजे इझिली बनवता येईल. पुढचे जे हे दोन मोती आहेत पांढरे ह्या मोत्यातनं पण मी सुई बाहेर काढून घेतली आहे अशा प्रकारे. आता आपण इथे तिसरी लाईन सुरू करतोय. तिसरी लाईन सुरू करताना आपल्याला इथे सगळ्यात खालच्या खाली खालपासून सुरुवात केली आपण. इथे मी आधी तीन गुलाबी रंगाचे मोती घालून घेणार आहे. एक, दोन, तीन. तीन गुलाबी रंगाचे मोती घालून घेतले या धाग्यामध्ये आणि हा गुलाबी आणि दोन पांढरे या तीन मोत्यातून एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची अशा प्रकारे. आता आपल्याला काय करायचं आहे, वरच्या स्टेपवर जायचं आहे. आपल्याला वरची स्टेप करायची आहे, त्यामुळे आपल्याला ह्या दोन गुलाबी मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढावी लागणार आहे. आपल्याला ही लाईन बनवण्यासाठी वरती इथे बनवायचं आहे, त्यामुळे मी इथे वरती घेते हे आणि आप एक, दोन, तीन या तीन गुलाबी मोत्यातनं पण वरच्या दिशेने सरकवून घेते. रांगोळी फक्त मी उल उलट दिशेने केली आहे. ह्या तीन मोत्यातून वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. तुम्ही जेव्हा हे बनवायला लागाल तेव्हा तुम्हाला समजेल. आता थोडं कन्फ्युजन वाटत असेल तरी पण पण व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघा. जिथे समजत नाही आहे तिथे पॉज करा, व्हिडिओ मागे करा आणि परत ती ती स्टेप मी कशी दाखवलेली आहे ते परत एकदा बघा. तर आता आपला इथे तिसऱ्या लाईनमधला जो हा पहिला राऊंड आहे तो तयार झालेला आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये पण आपल्याला तीन गुलाबी मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन. तीन गुलाबी मोती मी घालून घेतलेले आहेत आणि ह्या तीन मोत्यातनं एक, दोन, तीन, तीन गुलाबी मोत्यातनं आपल्याला वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. परत पुढच्या जे दोन गुलाबी मोती आहेत त्या गुलाबी मोत्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे पण आपल्याला परत तीन गुलाबी मोती घ्यायचे आहेत, त्यामुळे एक, दोन आणि तीन, तीन गुलाबी मोती घेतले आणि एक, दोन, तीन या तीन मोत्यातून वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची. परत पुढे या दोन मोत्यातून एक आणि दोन या दोन मोत्यातून वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची. तुम्हाला हे राऊंड कसे बनवायचे आहे ते ऑलरेडी माहिती आहे, फक्त मी तुम्हाला आता कुठले मोती किती घालायचे ते फक्त आता मी तुम्हाला सांगते, तर तेवढं तुम्ही फक्त लक्षात घ्या. आता आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत आणि एक गुलाबी मोती घ्यायचा आहे. दोन पांढरे आणि एक गुलाबी असे तीन मोती घेतले. परत एक, दोन, तीन या तीन मोत्यातून आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत पुढचे जे दोन पांढरे मोती आहेत या दोन पांढऱ्या मोत्यातून पण आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आणि आता आपल्या धाग्यामध्ये तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, तीन पांढरे मोती घालून घेतलेत. आता एक, दोन, तीन या तीन मोत्यातून आपल्याला वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत आपल्याला चौथी रो बनवायची आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे चौथी चौथ्या रोमध्ये शिफ्ट करण्यासाठी आपल्याला एक, दोन, तीन आणि चार, चार पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. तर आता मी फक्त रांगोळी, मला ह्या हाताने असं करायला जमत नाही, त्यामुळे मी फक्त रांगोळी अशी करून घेते. आणि ह्या मोत्यातनं आधी दोन मोत्यातनं सुई बाहेर काढली, त्यानंतर पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतली. अशा प्रकारे आपले इथे तीन राऊंड तयार झालेले आहेत. इथे आपण चौथा राऊंड बनवतोय, चौथा राऊंड चौथी लाईन बनवतोय. चौथी राऊंड लाईन बनवताना इथे परत आपल्याला चार पांढरे मोती घालून घ्यायचे धाग्यामध्ये. एक, दोन, तीन, चार, चार पांढरे मोती घालून घेतले धाग्यामध्ये आणि दोन पांढरे मोती, पहिला मोती जो आहे लाईनमधला तो सोडून द्यायचा. एक आणि दोन ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून एकाच वेळेला सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता परत काय करायचं आहे आपल्याला, हे जे पुढचे दोन गुलाबी मोती आहेत या <clears throat> मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
आता आपल्याला धाग्यामध्ये एक गुलाबी मोती घालून घ्यायचा आहे आणि दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, एक गुलाबी मोती, दोन पांढरे मोती आणि एक, दोन, तीन या तीन मोत्यातून आपल्याला खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. परत आपल्याला पुढचे हे एक आणि दोन हे दोन गुलाबी मोती आहेत त्यातनं सुई बाहेर काढून खालच्या दिशेने घेऊन जायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये परत एक गुलाबी मोती आणि दोन पांढरे मोती घालायचे आहेत. एक, दोन आणि एक, दोन, तीन या तीन मोत्यातून आपल्याला सुई परत खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत हे जे दोन गुलाबी मोती आहेत यातनं आपल्याला खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे आणि इथे सुद्धा आपल्याला एक गुलाबी मोती आणि दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक, दोन आणि एक, दोन, तीन या तीन मोत्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता आपल्याला पुढच्या स्टेपसाठी काय करायचं आहे, एक, दोन आणि तीन, तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला, एक गुलाबी आणि दोन पांढरे अशा प्रकारे. आधी मी एका फक्त गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढून घेते, त्यानंतर दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेते. एका वेळेला एकातूनच काढते. आणि आता धाग्यामध्ये आपण दोनच पांढरे मोती घेणार आहोत, कारण आपल्याकडे एक, दोन, तीन आणि चार मोती आहे आणि सहाचा राऊंड तयार करण्यासाठी इथे आपल्याला फक्त दोनच मोत्यांची गरज आहे, त्यामुळे मी इथे दोन पांढरे मोती घालून घेते आहे. आणि हे जे दोन गुलाबी मोती आहेत या दोन गुलाबी मोत्यातनं मी खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घेते अशा प्रकारे. आता आपल्याला पुढच्या रोवर शिफ्ट व्हायचं आहे इथल्या, त्यामुळे आता आपल्याला एक, दोन, तीन आणि चार पुढच्या चार सलग मोत्यातनं आपल्याला परत सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. मग आता एका वेळेला तुम्हाला जमत असेल तर एका वेळेला काढा किंवा एका वेळेला दोघांमधनं किंवा एकातनं काढली तरी चालेल. पहिल्यातनं काढली, दुसऱ्यातनं काढली, तर तिसऱ्यातनं काढूयात.
आणि चौथ्यातनं काढायची. आता इथली स्टेप अगदी सोपी आहे. इथे आपल्याला एक दोन तीन मोती आहेत आपल्याकडे. आपल्याला तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक दोन तीन, तीन पांढरे मोती घालून घेतलेत मी धाग्यामध्ये आणि ह्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला एक राऊंड तयार करायचा आहे. परत आपल्याला वरती वरच्या दिशेने बाहेर सरकायचं आहे, त्यामुळे मी फक्त सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घेते. ही स्टेप तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. मी वरच्या दिशेने फक्त सुई बाहेर काढून घेते. इथे परत आपल्याला सगळे पांढरे राऊंड तयार करायचे. परत मी तीन पांढरे मोती घालून घेतले धाग्यामध्ये. एक दोन तीन या तीन मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. मला एका वेळेला दोनच मोत्यातून जमली, म्हणून तिसऱ्या मोत्यातून पण बाहेर काढून घेते. आता परत पुढचे जे दोन मोती आहेत या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि इथे पण एक राऊंड तयार करायचा आहे पांढरा. ही ही जशी पट्टी आपली पांढरी झाली आहे तशीच ही पट्टी आपली पांढरी असणार आहे. परत धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ॲड करून घ्यायचे. एक दोन तीन, तीन पांढरे मोती घालून घेतले धाग्यामध्ये. एक दोन तीन या तीन मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. एक दोन तीन, शक्यतो एकाच वेळेला काढा. त्यानंतर परत पुढचे जे दोन मोती आहेत या दोन मोत्यातून परत पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत धाग्यामध्ये तीन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. एक दोन तीन आणि परत एक दोन तीन या तीन मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आणि आता इथे शेवटचा राऊंड आपला होणार आहे. इथे परत ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची अशा प्रकारे. इथे आपल्याकडे एक दोन तीन मोती ऑलरेडी आहेत म्हणून आपण तीन मोती घेणार आहोत. एक दोन तीन, तीन मोती घेतले मी धाग्यामध्ये आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून खालच्या दिशेने बाहेर काढून घेते. अशा प्रकारे इथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. तर तुम्हाला मी एक पार्ट कसा बनवायचा ते इथे व्यवस्थित दाखवलेलं आहे. असे सेम पार्ट म्हणजे हे जे मी तुम्हाला दाखवलेलं आहे तसे सेम पार्ट तुम्हाला इथे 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 आणि इथे असे प्रत्येक ठिकाणी हे सेम पार्ट तुम्हाला बनवायचे आहेत. अशा प्रकारे ही जी आपली इथे ही जी रांगोळी आहे ही रांगोळी इथे पूर्ण होणार आहे. तर तुम्ही पण हे पार्ट बनवून घ्या, मी पण हे पार्ट्स बनवून घेते. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे इथे मी हे सगळे पार्ट तयार करून घेतलेले आहेत. तर आता इथे आपल्या रांगोळीचा पार्ट टू हा कंप्लीट झालेला आहे. तर ह्या रांगोळीचा आता मी पार्ट थ्री घेऊन येणार आहे, त्यामुळे तुम्ही पण पार्ट टू कंप्लीट करून घ्या, म्हणजे पार्ट थ्री तुम्हाला बनवायला सोपं जाईल. तर तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.